कांदा मार्केटमध्ये आवक कमी होत चाललेली आहे आणि बाजारभाव सुद्धा कमी होत चाललेले आहे. याची कारणे काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस आपल्या कांदा मार्केटमध्ये आवक कमी होत चाललेली आहे, परंतु बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारचा हालचाल म्हणजे तेजी होत नाहीये. याचे कारणे आपण जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्रातील कांदा बाजारपेठेमध्ये आवक का कमी होत आहे याच्यावरती लक्ष द्या. तर शेतकरी मित्रांनो, आता जी आवक आहे ती सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कांदा लागवड केलेली आहे तोच कांदा आता महारा आपल्या जवळच्या कांदा मार्केटमध्ये जात आहे. आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी भरपूर जास्त पाऊस पडत होता, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांनी कांदा लागवड केलं नाहीये आणि भरपूर शेतकऱ्यांनी कांदा लागवड करून सुद्धाही या पावसामुळे नुकसान झालेला होता आणि त्यामुळे जो काही नुकसान झालेला होता त्यामुळे आता सध्या जी आवक आहे ती कमी झालेली आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याने ज्या शेतकऱ्यांनी कांदा लागवड केलेला होता तेच आवक सध्या आता आलेली आहे आणि ती कमी प्रमाणात दिवसेंदिवस आवक कमी होत चाललेली आहे. आता आपण जाणून घेऊया आपला महाराष्ट्राचा कांदा कोणकोणत्या राज्यामध्ये आणि कोणकोणत्या देशामध्ये जातो. तर दक्षिणेकडील तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक आणि केरळ या राज्यामध्ये आपला जो कांदा आहे तिकडे जात असतो, तिकडे विक्रीसाठी तिकडच्या बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी जात असतो. आणि ओडिसा, पश्चिम बंगाल आणि मेघालय, आसाम या पूर्वांचल भागामध्ये सुद्धा आपला कांदा विक्रीसाठी जातो. आणि उत्तर प्रदेश, बिहार या भागामध्ये सुद्धा आपला कांदा, महाराष्ट्राचा कांदा विक्रीला जात असतो. आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपला जो कांदा आहे जास्त प्रमाणात जो आहे तो बांगलादेशमध्ये जातो, श्रीलंका, म्यानमार आणि अरब कंट्रीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात आपला महाराष्ट्राचा कांदा एक्सपोर्ट होतो. ठीक आहे, हा झाला आपला कांदा कोणकोणत्या भागामध्ये जात असतो. आता का आपल्या कांद्याला दर का कमी भेटत आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस बाजारभाव कमी होत आहे, आवक सुद्धा कमी होत आहे. सर्वप्रथम आपण भारतातील स्थिती जाणून घ्यायचं आहे. आताच्या घडीला भारतातील काही भागामध्ये, काही राज्यामध्ये लोकल कांदा म्हणजे त्या त्या भागामध्ये का नवीन कांद्याची लागवड जी झाली होती ती आता सध्या हार्वेस्टिंगला आलेला आहे. बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश आणि गुजरात या भागामध्ये सुद्धा आता नवीन कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे. आणि जे काही कांदा लागवड केलेला होता त्या जवळच्या मार्केटमध्ये तिथला लोकल कांदा आहे, जास्त प्रमाणात आल्यामुळे इथल्या कांद्याची मागणी कमी झालेली आहे. आणि द साऊथमध्ये पण सुद्धा थोड्या लोकल भागामधला जो कांदा आहे मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे. त्यामुळे जे आपला जो जो आपल्या मार्केटचा कांदाची दर आहे ते कमी होत चाललेली आहे आणि मागणी सुद्धा कमी होत चाललेली आहे. आता जाऊन जाणून घेऊया की निर्यात किती प्रमाणात होतोय. आता बघा, बांगलादेशमध्ये जास्त प्रमाणात आपला जो कांदा आहे निर्यात होत असतो, परंतु मागच्या आठवड्यापासून जवळजवळ सत्तर टक्क्यांनी जी निर्यात आहे ती घटलेली आहे. मागील आठवड्यापासून प्रत्येक दिवशी बांगलादेशला पाच गाड्या, सहा गाड्या, दहा गाड्या, पंधरा गाड्यांनी असा एक्सपोर्ट सध्या होत आहे. त्यामुळे एक्सपोर्ट ही पूर्णपणे कमी झालेली आहे. आणि एक्सपोर्ट आता बघा, लोकल कांदातला जो बांगलादेशमधला आहे यावर्षी जास्त प्रमाणात आल्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील कांद्याची मागणी कमी झालेली आहे, त्यामुळे निर्यातही कमी होत आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये अरब कंट्रीमध्ये इतर देशातील जो कांदा आहे त्यांचा जी गर्दी आहे ती पण वाढलेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा कांद्याला आवक कांद्याची आवक ही वाढलेली आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या निर्यातदारांना आपला जो कांदा आहे इथला कांदा महाग घेऊन खरेदी करून आणि परत निर्यात टक्के वीस टक्के शुल्क देऊन ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी घेऊन जाणे हे भरपूर खर्चिक होतोय. त्यामुळे जे काही निर्यातदार आहे कमी प्रमाणात कांदा निर्यात करत आहे, त्यामुळे आपल्या कांद्याची मागणी कमी होत आहे आणि बाजारभाव सुद्धा कमी होत आहे. असे अनेक कारणे आहेत. आणि आपल्या कांद्याला कधी बाजारभाव भेटेल? केंद्र सरकारने निर्यात दर अगर कमी केले, वीस टक्के जी निर्यात दर आहे ते पूर्णपणे कमी करून जे काही निर्यातदारांना जे काही सबसिडी आहे ते पण द्यायला सुरुवात करावी. कारण की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपला कांदाच्या मार्केट टिकून ठेवायचा असेल तर आपल्याला कांद्याच्या निर्यात दरमध्ये कमी करायची आहे आणि त्यांना सबसिडी देणे गरजेचं आहे. कारण की सध्या भारतातील कांद्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मागणी कमी झालेली आहे, कारण की आपला कांदा तिथे महाग विकला जातोय, त्यांना इतर देशातील जो कांदा आहे स्वस्त प्रमाणात मिळत आहे, त्यामुळे आपल्या महारा भारतातील कांद्याला कमी दर भेटत आहे. ठीक आहे, तर हा झाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपल्या कांद्याची मागणी कशी होती. एकंदरीत पाहिला असता सध्या आपल्या महाराष्ट्रामधील कांद्याला इतर राज्यातील आणि इतर देशामध्ये मागणी कमी झाल्यामुळे आपल्या कांद्याला बाजारभाव दिवसेंदिवस कमी होत आहे. आणि आता एकच संकेत आहे की जोपर्यंत जे निर्यात दर आहे, निर्यात शुल्क आहे ते कमी केले नाही तोपर्यंत बाजारभाव असेच घसरण होत राहणार आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे आता तीस तारखेपर्यंत बाजारभाव सांगितलं होतं. आता पै फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे बाजारभाव राहणार राहतील, आता आवक अगर तुमची आवक वाढली तर बाजारभाव कमी होतील. आवक आत्ताच्या घडीला जी स्थिती आहे तीच आवक अगर स्थिर राहिली तर बाजारभाव स्थिर राहतील. कारण की आवक ही कमी होऊन सुद्धा बाजारभावामध्ये तेजी नाहीये. अगर कदाचित आवक वाढली तर बाजारभाव उलटा कमी होऊ शकतो असा बाजारभावचा आता सुरू झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते पण सांगायचं आहे आणि तुमच्या भागामध्ये किती टक्के कांदा शिल्लक आहे ते पण सांगायचं आहे. तर ज्या शेतकरी आपल्या सोलापूर मार्केटमध्ये कांदा आणायचा असेल आणि त्यांना आपल्या सोलापूर मार्केटमध्ये कुठल्याही गोष्टी माहिती नसेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि ज्या व्यापाऱ्यांना आपल्या सोलापूरमधून जे कांदा आहे खरेदी करायचा असेल तर मला सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.